संवेदनशीलपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचा जिल्हाधिकारी पापळकर यांच्या हस्ते dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे सत्कार. जैताणे ते देवभूमी dwarka 900 किलोमीटर पायी दिंडी, भाविकांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण. आदिवासी बांधवांना कर्ज देत नसलेल्या बँकांविरुद्ध कारवाई करा, एकलव्य संघटनेची प्रशासनाकडे मागणी. आणि dhule महानगरपालिका आवारात कर्मचाऱ्यांनी एकमेकांना रंग लावून होळी धुलिवंदनाचा सण केला साजरा. बातम्यांचा आढावा घेतला तरी देखील आपल्याला प्रशासकीय कामकाजाचा आढावा मिळत असतो. शहरापासून ग्रामीण भागापर्यंत काय चालले आहे याविषयी माहिती उपलब्ध होते. तसेच प्रशासनसुद्धा त्यास प्रतिसाद देत असते. पत्रकार नेहमीच प्रशासनाला सहकार्य करीत असतात. समाजापर्यंत कोणत्या गोष्टींची गरज आहे याचा पत्रकारांमार्फत सतत पाठपुरावा सुरू असतो. police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी चांगले काम केले म्हणून त्यांना बालस्नेही पुरस्कार मिळाला. विशाल नरवाडे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे देखील चांगले काम करीत आहेत. संवेदनशीलतेने काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचा सन्मान देखील पत्रकार संघाने केला आहे. dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाने सन्मानाच्या माध्यमातून एकूणच जिल्हा प्रशासनाचा जो आदरपूर्वक सन्मान केला त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, असे गौरवोद्गार जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी काढले. dhule जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी आपलं काम सांभाळून उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल शासनाने त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित केलं आहे. त्यानिमित्त शहरातील साक्री रोडवरील पत्रकार भवनात dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे बुधवार दिनांक 12 मार्च रोजी सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सन्मान सोहळ्याला जिल्हाधिकारी पापळकर यांच्या हस्ते dhule जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, dhule जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे, महापालिका प्रशासक अमिता दगडे पाटील, माहिती संचालक डॉक्टर गणेश मुळे यांच्या वतीने जिल्हा माहिती अधिकारी विलास बोडके यांचा सत्कार करण्यात आला. dhule जिल्हा परिषद CEO यांना सर्वोत्कृष्ट मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून महाराष्ट्र शासनाने गौरविले आहे. SP Shrikant Dhiware यांना महाराष्ट्र शासनाने बालस्नेही पुरस्काराने सन्मानित केले आहे. उत्कृष्ट प्रशासक म्हणून dhule मनपा आयुक्त काम करीत आहेत, तर माहिती संचालकपदी नागपूर व अमरावती विभागासाठी पदोन्नती मिळालेले डॉक्टर गणेश मुळे यांचा या सोहळ्यात जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
यावेळी dhule मनपाच्या प्रशासक अमिता दगडे पाटील म्हणाल्या की, आज शहराच्या विकासासाठी अनेक निर्णय घेत आहे. लोकांना उत्पादनाचं साधन देखील उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आता आपलं उत्पन्न देखील वाढलंय, त्यामुळे आता शहराच्या विकासाला गती मिळेल असं देखील त्यांनी सांगितलं. यावेळी जिल्हा माहिती अधिकारी विलास बोडके म्हणाले की, आज जिल्ह्यात काम करीत असताना पत्रकार नेहमी प्रत्येक घटनांमध्ये पुढे दिसतात. तसेच नेहमी प्रशासनाला पत्रकार सहकार्य करीत असतात. police अधीक्षक श्रीकांत दिवरे म्हणाले की, मी देखील पत्रकार म्हणून काम केलं आहे. तसेच पत्रकारांना देखील सखोल माहिती असते. काही घटनांची माहिती त्यांच्याकडून मिळत असते. सत्कार केला त्याबद्दल त्यांनी आभार देखील व्यक्त केले. dhule जिल्ह्यात देखील कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. तसेच आज अनेक मुलांना आम्ही शिक्षणाच्या प्रवाहात आणलंय असं देखील धिवरे यांनी नमूद केलं. संपूर्ण जिल्ह्यात कॉपीमुक्त अभियान राबविण्यात आलं. त्यामध्ये आपल्या dhule जिल्ह्याची निवड करण्यात आली. आपण त्यामध्ये क्रमांक देखील पटकावला. आज आपण अनेक काम करीत आहोत. त्यामध्ये पिण्याचं पाणी, शौचालय, स्वच्छता, नवीन नामफलक, नवे रेकॉर्ड देखील तयार करण्यात येत आहे. तसेच हा माझा सत्कार नसून प्रत्येक ग्रामपंचायत कर्मचारी तसेच ग्रामीण भागातील नागरिकांचा सत्कार आहे असं मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी नमूद केलं. देवीदास माळी, दिलीप विभांडिक, रवींद्र इंगळे, चंद्रशेखर पाटील, मिलिंद बैसाने, निखिल सूर्यवंशी, दिनकर मोरे, संतोष मासोळे, अनिल चव्हाण, राजेंद्र सोनार, नितीन जाधव, मनीष मासोळे, जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, सचिव सचिन बागुल, ग्रामीण उपाध्यक्ष अरुण धोबी, कोषाध्यक्ष तुषार बापना, प्रांतिक प्रतिनिधी प्रकाश शिरसाट यांच्यासह कार्यकारिणी सदस्य रवींद्र नगराळे, डॉक्टर मोहन मोरे, राजेंद्र भावसार, मनोहर सोलंकी, राकेश गाळणकर, पुरुषोत्तम पाटील, रेखचंद जैन, दीपक शिंदे, आकाश सोनवणे, जमील अहमद, युसुफ शाह, अजिंक्य देवरे, स्वीकृत सदस्य अशोक तोटे, पंकज पाटील, वाल्मिक पाटील, आवेश पठाण, वीरेंद्र मोरे, पुरुषोत्तम गरुड, दिनेश निकुम, दीपक वाघ आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन राकेश गाळणकर यांनी केलं. आभार मिलिंद बैसाने यांनी मानले.
आजचे जे काही जे मोठे सत्कार होते होते ते दोन होते माझ्या मते, तीन पण नव्हते. जसं मॅडमनी सांगितलं की गाड्याबरोबर नाळ्याची यात्रा, आता माझी कोणासोबत यात्रा निघाली काय माहिती. या सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित आजचे आपले गौरवार्थी सन्मानार्थी आमचे CO साहेब विशालजी नरवाडे, आपले SP साहेब धिवरे साहेब, अमिता दगडे पाटील महापालिका आयुक्त, या आमचे जिल्हा माहिती अधिकारी आणि या महिला मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोजजी गर्दे, त्यांची सर्व कार्यकारिणी, उपस्थित सर्व मराठी पत्रकार संघाचे सर्व सदस्य आणि बंधूंनो, मला वाटतंय की ज्या लोकांचा आज आपण या ठिकाणी, ज्या अधिकाऱ्यांचा आपण या ठिकाणी सत्कार केला, ते लोक खरोखर गौरवास आणि अभिनंदनास पात्र आहेत. सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं मी या दोन्ही अधिकाऱ्यांचं, तीनही अधिकाऱ्यांचा इनफॅक्ट मनापासून अभिनंदन करतो. आणि हा राज्यस्तरावरती झालेला गौरव हा आपल्या जिल्ह्यापर्यंत आणणे आणि जिल्ह्यापासून तो गावापर्यंत पोहोचवण्याचं काम हे मराठी पत्रकार संघाने हातात घेतलं, हे त्याच्यापेक्षा जास्त अभिनंदनास पात्र आहे. जिल्ह्याच्या कार्यकारिणीच्या किंवा अध्यक्षांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांना मी व्हिजिट केलेली आहे. मी हिंगोलीत केली, अकोल्यात केली, प्रत्येक ठिकाणी मी एकच गोष्ट सांगत आलेलो आहे की पत्रकार हे एका जिल्ह्यातलं धमनीचं काम करतात. म्हणजे रक्त जसं शरीरात पसरत असतं ते त्याप्रमाणे ह्या पत्रकारांचं सगळं कामकाज हे प्रत्येक गावागावापर्यंत पोहोचलेलं असतं. आणि म्हणून त्याच्यामध्ये कुठे बिघाड झालेला आहे, कारण एवढं मोठं प्रशासनाच्या मधल्या एवढ्या मोठ्या अधिकाऱ्यांची, एवढ्या मोठ्या कर्मचाऱ्यांची होत असलेल्या प्रत्येक विभागामध्ये होत असलेल्या कामकाजाची खडानखडा माहिती एखाद्या अधिकाऱ्याकडे येण्याची शक्यता ही अजिबात कमी आहे. आणि त्याच्यामुळं press मध्ये येणाऱ्या ज्या काही बातम्या आहेत, ह्या बातम्यांच्या अनुषंगाने आपण त्याचा जर का आढावा घेत गेलो तर खऱ्या अर्थानं आपल्याला आपल्या विभागात, आपल्या जिल्ह्यात, आपल्या वेगवेगळ्या विभागात काय काय कामकाज चाललेलं आहे याचा देखील अंदाज येत असतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. गोमती नदीच्या काठावरील द्वारकाधीश मंदिर हे गुजरातमधील सौराष्ट्र या भागातील सर्वात पवित्र व प्राचीन मंदिर मानलं जातं. भगवान श्रीकृष्णाचं हे मंदिर असून देशातील श्रीकृष्णाच्या प्रमुख मंदिरांपैकी एक मानलं जातं. येथे दरवर्षी लाखो भाविक आणि पर्यटक द्वारकाधीश मंदिरात दर्शनासाठी येतात. या मंदिराशी संबंधित अनेक रंजक आणि पौराणिक गोष्टी आहेत. या मंदिरात उपस्थित असलेले दोन दरवाजे खूप महत्त्वाचे मानले जातात. उत्तरेकडे एक दरवाजा आहे, ज्याला मोक्षद्वार म्हणून ओळखलं जातं. दुसरा द्वार दक्षिणेकडे आहे, ज्याला स्वर्गद्वार म्हटलं जातं. दक्षिण दरवाजामार्गे तुम्ही गोमती नदीवरच्या काठावरही जाऊ शकता. द्वारकाधीश मंदिराच्या शिखरावर फडकणाऱ्या ध्वजाला 52 गज ध्वजा असंही म्हणतात. हा ध्वज सुमारे 43 मीटर उंचीचा असून तो पश्चिम दिशेकडून पूर्वेकडे फडकतो आणि ध्वजाची उंची सुमारे 43 मीटर आहे. ह्या ध्वजाला सूर्य आणि चंद्राचं प्रतीक मानलं जातं. हा ध्वज द्वारकाधीश मंदिराच्या शिखरावर फडकत असतो. काही जण 52 प्रकारच्या यादव लोकांना या ध्वजाशी जोडतात. मंदिराचे पुजारी दिवसातून अनेक वेळा, साधारणपणे 5 वेळा ध्वज बदलतात. ध्वज खाली केल्यावर भाविक त्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न करतात. ध्वजात लाल आणि हिरवा रंग आहे. लाल रंग उत्साह, स्फूर्ती, पराक्रम, धनधान्य, विपुल संपत्ती आणि समृद्धी यासारख्या गोष्टींचं प्रतीक आहे. हिरवा रंग आध्यात्मिक प्रेरणा, शांतता आणि दृष्टीला शीतलता देण्याचं प्रतीक आहे. मंदिराची रचना ही 72 स्तंभांवर उभी आहे आणि 5 मजली आहे. पुरातात्विक शोधातून मंदिर 2200 ते 2500 वर्षांपेक्षा जुनं असल्याचं मानलं जातं. मुळात भगवान श्रीकृष्णाचा नातू वज्रनाभ याने बांधले असंही मानलं जातं. ही अरबी समुद्राच्या पाण्यातून उठलेली वैभवशाली रचना आहे. त्याचे उत्कृष्ट कोरीवकाम केलेलं शिखर आहे. 52 यार्ड कापडापासून बनविलेला विशाल ध्वज 10 किलोमीटर दुरून पाहता येतो. हा ध्वज लावण्याचा मान महाराष्ट्रातील जैताणे गावातील धनगर समाजाला मिळाला. दरवर्षी जैताणे ते देवभूमी dwarka 900 किलोमीटर पायी दिंडी काढण्यात येते. या दिंडीचे सेवेकरी माधवभाऊ, जाधवभाऊ, भोगाभाई, शानाभाऊ ठाकरे, आनंदा न्याहाळदे इत्यादी वारकरी या दिंडीची सेवा करतात. यामुळे देवभूमी dwarka व जैताणे नगरीत प्रसन्नतेचं वातावरण निर्माण झालं. जय द्वारकाधीश भगवान की जय, जय रणछोडदासजी डाकोरमा कोनसे राजा रणछोडे अशा प्रकारचे जयघोष करीत आनंद व्यक्त करण्यात आला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम या योजनेतून बँकांकडून आदिवासी बांधवांना कर्ज पुरवठा होत नसल्यानं बँकांविरुद्ध कारवाई करा अशी मागणी एकलव्य संघटनेने प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटलं आहे की महाराष्ट्र शासनाने राज्यातील युवक युवतींना स्वयंपूर्ण आत्मनिर्भर बनविण्यासाठी त्यांचे स्वयंरोजगार प्रकल्प राज्य शासनाच्या आर्थिक सहाय्यातून उभारणी करता येईल यासाठी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाची अंमलबजावणी सुरू केली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही आदिवासी तरुण तरुणींनी ऑनलाईन फॉर्म भरून आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता केली आहे. ही प्रकरणे जिल्हास्तरावरून मंजूर करण्यात आली आहेत. असं असतानाही स्थानिक बँका अर्जदार केवळ आदिवासी आहेत म्हणून भागभांडवली कर्ज द्यायला नकार देत आहेत. त्यामुळे आदिवासी तरुण मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमापासून वंचित आहेत. आदिवासींच्या नावाने योजना असूनही त्यांचा फायदा गरीब शोषित आदिवासींना मिळत नसून या योजनांमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केला जात असल्याचा आरोपही निवेदनातून करण्यात आला आहे. निवेदनावर एकलव्य संघटनेचे प्रदेश संघटक ॲडव्होकेट राजेंद्र वाघ, दिलीप माळी, विश्वनाथ सोनवणे, कमल सूर्यवंशी, रवी बोरसे, युवराज वाघ, आनंद वाघ, सुरेश मोरे, ज्ञानेश्वर मोरे, काशीनाथ मोरे, रूपचंद पवार, मनीषा चव्हाण यांच्या सह्या आहेत.
एकलव्य संघटनेच्या मार्फत निवेदन देण्यासाठी आलो असता मी दिलीप हिरामण माळी, एकलव्य संघटनेचा महाराष्ट्र प्रदेश विभागीय सचिव. एकलव्य मार्फत मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत आमच्या लोकांचे फक्त ऑनलाईन बँक कर्जाचे फॉर्म भरल्या जातात, पण बँक कुठेही दखल घेत नाही, मनावर घेत नाही व कर्ज वितरण करत नाही. यासाठी आज रोजी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. जर कधी या निवेदनाचा गांभीर्याने विचार नाही केला तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. स्वातंत्र्याच्या 70 वर्षानंतर देखील आजपर्यंत बँकवाले आदिवासी समाजाला न्याय देऊ शकले नाही व देऊ इच्छित नाही, म्हणून आम्हाला शासनाच्या दरबारापर्यंत न्याय मागण्यासाठी यावं लागतं. जिल्हाधिकारी साहेबांनी बँकवाल्यांना आदेश करायला पाहिजे की आदिवासी लोकांना कर्ज पुरवठा करण्यात यावा. यासाठी आम्ही आज रोजी निवेदन देण्यात आलो आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule महानगरपालिका आवारात विविध विभागांमधील महिला कर्मचाऱ्यांनी होळी धुलिवंदनाचा सण उत्साहात साजरा केला. एकमेकांना रंग लावून धुळवड साजरी करण्यात आली. तसेच हॅपी होली म्हणत सर्वांनी एकमेकांना रंग लावून शुभेच्छा दिल्या. होळी आणि धुलिवंदनाचा सण साजरा करण्यात महिला देखील काही कमी नाहीत हे यातून दिसून आलं. या आनंदोत्सवात महापालिका उपायुक्त करुणा डहाळे, मीना सातभाई, वर्षा पाटील, भारती चौधरी, वैशाली पाटील, प्रगती काकडे यांच्यासह विविध विभागांमधील महिला कर्मचारी धुलिवंदनाचा आनंदोत्सव साजरा करण्यात मग्न झाल्या.
येणाऱ्या होळी ह्या पवित्र सणाच्या सर्व धुळेकरांना आणि dhule महानगरपालिकेतील सर्व कर्मचाऱ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महानगरपालिकेतील सर्व महिलांनी, महिला व बालकल्याण विभागामार्फत सर्व महिलांनी होळीचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. या निमित्ताने मी सर्व महिला कर्मचाऱ्यांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.